Recipes by nishthaमध्ये मी निष्ठा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मस्त गरम गरम वाफाळलेलं भात, त्याबरोबर माशाचं असं झटपट असं सार आपण बनवणार आहोत, कालवण बनवणार आहोत, जे की एकदम झटपट बनतं. म्हणजे त्याच्यासाठी आपल्याला वेगळी फोडणीही द्यावी लागत नाही. बिना फोडणीचा झटपट असं बनणारं झणझणीत आणि चटपटीत असं माशाचं कालवण, त्यासोबत फ्राय तुकडी आणि मस्त वाफाळलेलं भात. चला तर मग फटाफट सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे मी मासे घेतलेले आहेत. माशांमध्ये बली आहे, म्हणजे जी आपण बली सुकवतो त्याचाच हा ओला प्रकार आहे. हा बऱ्याच जणांना कोकणात माहिती असेलच. बली आहे, बली, बग्गी असं बरंच काही नावं आहेत या माशाला. तर ह्याला सुकवून तर खूप जण खातातच, आता ओलीसुद्धा खूप छान लागते. तसंच आपण ओल्याची मस्त झटपट रेसिपी बघतोय. तर सगळ्यात आधी फ्रायसाठी आपण मॅरिनेशन करूया. तर बली फ्राय करण्यासाठी सगळ्यात आधी एक छोटा चमचा मी टाकलाय हिंग. त्याचबरोबर अजून काही आपल्याला मसाले टाकायचे आहेत. त्यात मी टाकते एक छोटा चमचा हळद आहे, त्याचबरोबर एक छोटा चमचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आहे, घरगुती गरम मसाला आहे. त्याचबरोबर घरगुती लाल तिखट एक चमचा आणि सोबतच कश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा टाकणार आहोत आपण. त्यांनी कलर जी आहे ना खूप सुंदर येतो फ्रायला आणि मस्त चटपटीत लागते, झणझणीत होते. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरा पावडर टाकलाय आणि एक छोटा चमचा टाकायचा आहे धणा पावडर. अतिशय सुंदर आणि मस्त आपली फ्राय बनून तयार होते. आणि इथे एक चमचा टाकते आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे किंवा चवीनुसार अगदी तुम्हाला कमी जास्त कसंही तुम्ही करू शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करायचं आहे, मॅरिनेट करायचं आहे, म्हणजे मसाला सगळीकडे अगदी माशाला सगळीकडे लागलं पाहिजे. छानपैकी त्याला आपण मिक्स करून घेणार आहोत, मॅरिनेट करून घेणार आहोत आणि साईडला ठेवणार आहोत. आता हे छान असं मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे, बघू शकता सगळीकडे छान मसाला आपला माशाला लागलेला आहे सगळीकडे. आता हे असंच थोडा वेळ, अर्धा ते पाऊण तास किंवा जेवढं तुमच्याकडे वेळ असेल तेवढं निदान 15 मिनटं तरी तुम्ही साईडला ठेवू शकता. तोपर्यंत आपण आता कालवणाची तयारी करूया, साराची तयारी करूया. त्यासाठी इथे मी घेतलं आहे मातीचं भांडं, तुम्ही अर्थातच कोणतंही घेऊ शकता तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते. पण ह्या भांड्यात ना अतिशय सुंदर चव येते, म्हणजे जी चव आपली असते ना त्याच्याहून दुप्पट छान अशी चव येते ह्या भांड्यातून. असं मासे आपण त्यात टाकायचं आहे, बली टाकायची आहे त्यात, आणि त्याचबरोबर टाकायचे आपल्याला ठेचून चांगला 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या आहेत, चांगल्या ठेचून टाकल्या ना फ्लेवर खूप छान येतो. अशा चक्क्या टाकू नका, चांगलं त्याला ठेसा लसणीला सालं काढून आणि मग त्यात टाका. आता मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी तर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. इथे मी अर्धा चमचा मीठ टाकलं आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा लाल तिखट आहे, त्यात टाकते मी अर्धा छोटा चमचा गरम मसाला आहे, हळद आहे एक छोटा चमचा आणि त्याचबरोबर बाकीचे कश्मीरी लाल मिरची कलरसाठी आणि त्याचबरोबर आहे हा मालवणी मसाला आहे, मालवणी फिश मसाला जो असतो तो टाकला आहे मी. खूप छान येतो फ्लेवर, जरी तुम्ही ऑप्शनल आहे नसेल टाकायचं तर स्किपही करू शकता. त्याचबरोबर 2-3 कोकम टाकलेत आमसुळं आणि त्याचबरोबर टाकायचं आहे तेल, 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. आता हे सगळं आहे ना आपल्याला काय करायचं आहे, छान मॅरिनेट करायचं आहे. त्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि फ्रायमध्ये सुद्धा थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे वरून. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करायचं आहे, कालवून घ्यायचं आहे. हे सगळं आता तेल टाकलेलं आहे ना आपण त्यात, म्हणून छान मॅरिनेशन छान बसतो आणि मसाला छान असं सगळीकडे लागलं जातं. म्हणून चांगलं व्यवस्थित आपल्याला हे चोळायचं आहे, मसाला जो आहे ना माशाला सगळीकडून चोळून घ्यायचं आहे. तर सगळीकडे असं छान माशाला आपण कोट केलेला आहे, मसाला आपण लावून घेतलेला आहे. आता त्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाणी इतकंच टाकायचं आहे की म्हणजे जास्त असं पातळही नाही आपल्याला करायचं, हलकंसं दाटसरच आधी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणून आधी तर एकच कपभर पाणी टाकेन मी, जास्त नाही. कपभर पाणी टाकून छान त्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागेल तसं आपण थोडं थोडं पाणी आपण ॲड करू शकतो त्यात. आता हे मसाल्यात आपण छान त्याला मिक्स केलेलं आहे. आता हे असंच भांडं उचलून आपण गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅस चालू करायचा आहे. आता ह्याला एक कड यायला आपण ठेवणार आहोत, एक म्हणजे उकळी यायला ठेवणार आहोत. आता मातीचं भांडं असल्यामुळे काय होतं ना, त्याला खूप वेळ लागतो, हळूहळू ते शिजतं, म्हणून अगदी आरामात अर्धा तास तरी मला तरी वाटतं लागेलच मासे शिजायला पूर्णपणे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. हलकंसं साईडला मी झाकण ठेवलंय आणि ते आरामात आपलं शिजतंय साईडला हळूहळू. तोपर्यंत आपण आता फ्रायची तयारी करूया. आता फ्रायसाठी तव्यावर तेल टाकायचं आहे 2 ते 3 मोठे चमचे आणि इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे 1-2 चमचे आणि लसणीच्या पाकळ्या टाकल्यात. तेलात छान तेल गरम झालं की टाकायचं आहे आणि माशाला छान तांदळाच्या पिठात कोट करून आपण तळून घ्यायचं आहे. आता ह्या तांदळाच्या पिठात तुम्ही थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकून आणि रवा टाकून सुद्धा फ्राय करू शकता. ज्याला जसं आवडतं तसं तुम्ही फ्राय करू शकता. नुसतं तांदळाचं पीठ टाकलं ना तरी देखील अगदी माशाला कुरकुरीतपणा तसाच येणार आहे. त्याची एक खास ट्रिक आहे, ती मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगणार आहे.
म्हणून अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. एकदम जबरदस्त बनलेली आहे आपली बली फ्राय आणि त्याचं कालवण. आता हे फ्राय आपण करायला ठेवणार आहोत. किमान 7 ते 8 मिनटं स्लो गॅसवर हळूहळू शिजत ठेवायचं आहे. मस्त कुरकुरीत आपली फ्राय बनून तयार होते. हळूहळू ते शिजत ठेवायचं आहे, फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपण कालवणाला बघूया. कालवणाला पण आता हळूहळू उकळी यायची सुरुवात झालेली आहे. खूप स्लो होतं कारण मातीचं भांडं असल्यामुळे ना खूप वेळ लागतो शिजायला, पण चव अतिशय सुंदर येते, अप्रतिम अशी चव येते. नक्की तुम्ही करून बघा जर तुमच्याकडे असेल तर मातीचं भांडं. आता हे जे आहे ना हळूहळू उकळी यायची सुरुवात झालेली आहे त्याला. आता त्यात आपण टाकणार आहोत 2 मोठे चमचे कांदा, खोबरं आणि आलं लसूण ह्याला भाजून छान त्याचं वाटण करून घेतलं आहे. त्यात तुम्ही मिरची, कोथिंबीर अगदी तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण साधं कांदं, खोबरं, आलं लसूण इतकं छान भाजायचं तव्यावर आणि त्याला मिक्सरमधून वाटून काढायचं. अगदी त्याचंच वाटण खूपच सुंदर लागतं. आणि हे आपण फोडणी न देता बनवतोय म्हणून कांदं खोबरं ना चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यात कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. छान असं भाजून घेतलं ना की ह्याच्यात मग शिजायची गरज नाही आहे. खूप सुंदर असा फ्लेवर देतो आलं लसणाचा. आता मिक्स केलं आहे आणि आता थोडंसं जर दाटसर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाणी टाकू शकता किंवा नंतर पुढे ते थोडं शिजल्यावर अजून ते आटतं, कारण आलं लसूण टाकल्यावर पण ते थोडंसं घट्ट होतं वाटण टाकल्यानंतर, म्हणून आपण नंतर पाणी टाकणार आहोत. तोपर्यंत आपण मासे जे आहेत ना दुसऱ्या साईडनी फिरवून घेऊया. 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आता साईड त्याची चेंज करून दोन्ही साईडनी असे खरपूस त्याला फ्राय करून घेऊया. गॅस स्लोच ठेवायची आहे, अजिबात फास्ट नाही ठेवायची आणि हळूहळू ते दोन्ही शिजत राहील. मस्त झटपट आणि फटाफट आपलं कालवणसुद्धा तयार होतं. एका साईडला मासेसुद्धा मस्तपैकी फ्राय होत आहेत. आता इथे बघू शकता हलकंसं दाटसर झालेलं आहे, घट्ट ग्रेव्ही झालेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर अशीसुद्धा ग्रेव्ही तुम्ही ठेवू शकता, म्हणजे जर ज्यांना दाटसर आवडत असेल तर, किंवा थोडंसं पाणी टाकून अजून तुम्ही पातळसुद्धा करू शकता. आणि मिठाचा आणि मसाल्याचा प्रमाण जो आहे ना अगदी परफेक्ट आहे, काही अजून वाढवायची वगैरे गरज नाही. अर्थात जर तुम्ही अजून जास्तच पाणी टाकलात ना तर थोडं थोडं प्रमाण अगदी मिठाचं आणि वाढवायचं आहे, नाहीतर असाच आपलं कालवण आहे ना अतिशय सुंदर झालेलं आहे, मस्त अप्रतिम आहे. आता थोडंसं मला दाटसर वाटतंय म्हणून त्याच्यात मी थोडं अर्धा कपभर पाणी टाकतेय, म्हणजे थोडं पातळ होईल आणि भाताबरोबर खायला एकदम जाम भारी मज्जा येते. खूप सुंदर असं आपलं कालवण बनून तयार होतं. आता पाणी टाकूनसुद्धा एक उकळी यायला आपण ठेवणार आहोत. 5-10 मिनटं लागतील एक उकळी यायला. तोपर्यंत इथे मासेसुद्धा आपले फ्राय झालेले आहेत.
कोथिंबीर टाकायची आहे आणि अगोदरसुद्धा आपण मॅरिनेशनमध्ये कोथिंबीर घेतली होती ना, फ्लेवर जबरदस्त येतं. आणि त्याचबरोबर आपलं कालवणातले मासेसुद्धा शिजलेले आहेत. तरी जी आहे वर आलेली आहे. आपण जे तेल टाकलं होतं ते बघा, आपण फोडणी न टाकता तेल टाकलेलं तरी तेल अगदी छान वरसर आलेलं आहे. कालवण आपलं जबरदस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण मस्तपैकी प्लेटिंग करायची सुरुवात करणार आहोत. मस्त गरम गरम आपलं मासे तळूनसुद्धा तयार आहेत. बली जी आहे फ्राय छान झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही दुसरं कोणतेही मासे घेऊ शकता, असं नाही की ह्याच माशाबद्दल मी सांगते. कोणतंही तुम्ही पापलेट वगैरे अशा प्रकारे कालवण करू शकता, असं फ्राय झटपट करू शकता. आणि आता गॅस बंद केला आहे मी. मासे जे आहेत छान तळून झाले ना, गॅस बंद करून तशाच तव्यावर 1-2 मिनटं ठेवायची आहे. तोपर्यंत आपलं कालवणाची सुद्धा गॅस आपण बंद करायची आहे. म्हणजे काय होतं ना, तव्यावरच 1-2 सेकंद तुम्ही ठेवलात ना की छान असा कुरकुरीतपणा येतो आणि मस्त असं कुरकुरीत आपले तुकडी जी आहे ना छान अशी कडक कडकच राहते, नरम पडत नाही. म्हणून आता थोडा वेळ 2 मिनटं तव्यावर ठेवायची आहे आणि मग प्लेटिंग करायची आहे. भात गरमागरम, त्याबरोबर कुरकुरीत अशी फ्राय तुकडी आणि झटपट असं बनणारं आ हा हा माशाचं कालवण काय जबरदस्त लागतं. बिना फोडणीचं कालवण. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच छान छान आणि झटपट व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.